नागपूर शहरात जबरी चोरी आणि वाहन चोरीचे गुन्हे करणाऱ्या आरोपीला अखेर पोलिसांनी गजाआड केले आहे. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला मनीष नगर, मानेवाडा रोड परिसरात सहासष्ट वर्षीय महिलेकडून जबरी चोरी झाल्याची घटना घडली होती. दोन इसमांनी तिच्याकडून सोन्याची माळ, मोबाईल आणि रोख तीन हजार रुपये हिसकावून नेले होते. या प्रकरणी बेलतरोडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक तपास आणि माहितीच्या आधारे सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी हर्ष उर्फ महेंद्र रमेशराव कंबळे याला ताब्यात घेतलं. चौकशीत आरोपीने कबुली दिली की त्याने त्याच्या साथीदारासोबत मिळून जबरी चोरी आणि वाहन चोरीचे तब्बल तीन गुन्हे केले आहेत. पोलिसांनी आरोपीकडून चोरीकरिता वापरलेली दुचाकी, रोख तीन हजार रुपये आणि सोन्याचे दागिने मिळून एकूण एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध कारवाई केली असून पोलिसांचा पुढील तपास वेगाने सुरू आहे. रिपोर्ट विशाल बांबडवार सोबत श्वेता वानखडे, Lokvahini Media, Nagpur.